आल्यानंतर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या प्रकारे आमच्या मुलांचे गुण या ठिकाणी मला पाहायला मिळाले, मग त्या ठिकाणी संविधान पाठ करणारे शिवांश असतील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा पादक्रांत करणारे आमचे स्पर्धक असतील किंवा ब्राईट माइंड्सच्या माध्यमातून आश्चर्य वाटावं अशा प्रकारे संपूर्ण डोळे बंद असताना फोटो ओळखणं, वस्तू ओळखणं, रंग ओळखणं, म्हणजे सामान्य माणसाच्या भाषेत ज्याला जादू म्हणता येईल, पण जादू नाही तर सायन्स, हे त्या ठिकाणी आत्मसात करून ज्या प्रकारे आमच्या मुलांनी या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या आणि त्यांना प्रशिक्षण देणारे ब्राईट माइंड्सचे जे सगळे प्रशिक्षक आहेत ते असतील किंवा आत्ताच आमच्या समोर नृत्य सादर करणाऱ्या आमच्या छोट्या छोट्या भगिनी असतील, प्रत्येकाने केलेलं काम, दाखवलेली कला, दाखवलेलं कौशल्य हे अत्यंत अभिनंदनीय आहे आणि म्हणून या सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः या खेळांमध्ये ज्या विभागांनी या ठिकाणी पारितोषिक मिळवलं, पहिल्या क्रमांकावर नाशिक विभाग, दुसऱ्यावर नागपूर विभाग, तिसऱ्यावर ठाणे विभाग, या तिन्ही विभागाच्या खेळाडूंचं आणि त्यांच्या प्रशिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपण जर गेले काही वर्ष बघितलं असेल तर देशातल्या अनेक खेळांमध्ये अत्यंत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी हे आमच्या आदिवासी समाजातनं येताना आपल्याला पाहायला मिळतात. ॲथलीट्स असो, धनुर्विद्या असो, वेगवेगळे देशी खेळ असो, मोठ्या प्रमाणात आमची आदिवासी मुलं आणि मुली आज आपल्या राज्याचं, देशाचं नेतृत्व जगभरामध्ये आपल्याला करताना पाहायला मिळतात. खरं तर आमच्या आदिवासी समाजाच्या मुला मुलींमध्ये हे गुण उपजत आहेत, परंतु त्या उपजत गुणांना योग्य प्रशिक्षण मिळणं, योग्य स्पर्धात्मक वातावरण मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज व्यावसायिक खेळामध्ये खेळ, फिटनेस, टेक्निक या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. त्यामुळे कितीही उपजत गुण असले तरी कौशल्य आणि टेक्निक हे जोपर्यंत प्रशिक्षक योग्य प्रकारे शिकवत नाही तोपर्यंत व्यावसायिक खेळाडू हा त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणूनच केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी समाजातल्या खेळाडूंना त्या ठिकाणी हुडकून आणि त्यांच्याकरता विशेष प्रशिक्षणाची सोय करून आणि त्यातनं देशाकरता खेळाडू निर्माण झाले पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न असतो. ज्या दर्जाचा खेळ या स्पर्धेमध्ये देखील झाला, मला विश्वास आहे येत्या काळामध्ये देशाचं नाव उंच करणारे खेळाडू हे तुमच्यापैकीच असतील, हा विश्वास मी निश्चितपणे व्यक्त करतो. आज आपल्या आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून, विशेषतः आमच्या आश्रमशाळांच्या माध्यमातून विविध प्रकारे आमच्या मुलांचा विकास व्हावा याकरता वेगवेगळे प्रयत्न केले जातात. मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नामांकित शाळांची योजना विस्तारित केली आणि त्यातनं एक नवीन दालन आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांकरता चांगल्या शाळांमध्ये शिकण्याची सोय ही आपण त्या काळात सुरू केली. स्वयंसारखी योजना सुरू करून हॉस्टेलमध्ये जर ऍडमिशन मिळाली नाही तरी मुलांना मुलींना शिक्षण सोडावं लागू नये याकरता आपण योजना तयार केली. या सगळ्या योजनांच्या पाठीशी एकच आपला उद्देश आहे की आमचा आदिवासी समाज अनेक वर्ष जो जंगलामध्ये राहिला, ज्यांनी निसर्गाचं रक्षण केलं, जल जमीन जंगल जैव विविधता ही ज्यांच्यामुळे वाचली, असा आमचा समाज आज जेव्हा मुख्यधारेमध्ये येतो आहे, ते मुख्यधारेमध्ये येत असताना त्या समाजालाही योग्य संधी मिळाली पाहिजे आणि त्यांच्यातले जे गुण आहे हे गुण देखील त्या ठिकाणी आपल्याला योग्य प्रकारे तयार करता आले पाहिजेत. आपल्याला कल्पना आहे की आमचा आदिवासी समाज हा एकेकाळचा राज्यकर्ता समाज आहे. आपलं जे नागपूर शहर आहे हे नागपूर शहर देखील आमचे गोंड राजे बख्त बुलंदशाह यांनी त्या ठिकाणी वसवलेलं शहर आहे. त्यामुळे एक मोठी परंपरा आहे. दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक वेळा कालचक्रामध्ये समाजामध्ये कधी उदासीनता येते, कधी थोडं मागासलेपण येतं, कधी बुजरेपण येतं. पण हे सगळं येत असताना जो मूळ भाव असतो, जे या ठिकाणी मूळ शौर्य असतं, जे पौरुषत्व असतं, हे कायमच असतं. त्याला केवळ योग्य व्यासपीठ द्यावं लागतं आणि ते व्यासपीठ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून या विविध उपक्रमांमधून होतो आणि तो झाल्याबरोबर या ठिकाणी आमच्या मुलांमधली शक्ती ही आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांच्यातले कलेचे गुण असतील, खेळांचे गुण असतील, अभ्यासाचे गुण असतील, विविध उपक्रमातले गुण असतील, हे आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये अशाच प्रकारे आमच्या विभागाच्या माध्यमातून हे काम अविरत सुरू राहील आणि आमचे मंत्री महोदय असतील, आमचे सचिव महोदय असतील, मी असेल, मी ठामपणे आपल्याला सांगतो की अशा प्रकारचे जेवढे चांगले कार्यक्रम आपण कराल, जेवढे उपक्रम आपण हातात घ्याल, आम्ही पूर्ण शक्तीने ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजातली मुलं जी आज वेगानं मुख्यधारेमध्ये येत आहेत, नव्हे तर आज मुख्यधारेला व्यापण्याची शक्ती ही त्यांच्यामध्ये निर्माण होते. ही शक्ती अशाच प्रकारे पुढच्या काळामध्येही आपल्याला अधिक वेगाने कशी तयार करता येईल हा प्रयत्न आपण करू. मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छितो, खेळामध्ये हरणं आणि जिंकणं महत्वाचं नसतं, खेळात महत्वाची असते ती खेळाची भावना, स्पोर्ट्समन स्पिरिट.
खेळाचं महत्व काय आहे? तर खेळाडू जो असतो तो कधी हारतो, कधी जिंकतो, पण हारल्यानंतर तो दुखी होत नाही, पुन्हा जिंकण्याकरता प्रयत्न करतो. जिंकल्यानंतर तो स्वस्थ बसत नाही, पुढच्या वेळेस अधिक चांगलं कसं जिंकता येईल याचा प्रयत्न तो करतो. आणि म्हणूनच जीवनामध्ये जो खेळाडू असतो, ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते, त्याला जीवनात कितीही संघर्ष करावा लागला तरी त्या संघर्षात तो मागे वळून पाहत नाही. संघर्षात मागे जावं लागलं तर पुन्हा तयारी करतो आणि जिंकण्याचा प्रयत्न करतो, जिंकला तर अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपल्यामध्ये खेळाडूची भावना, खिलाडू वृत्ती ही तयार करणं हा खेळाचा खरा उद्देश आहे. आणि म्हणून सगळ्या खेळाडूंचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे जिंकले आहेत त्यांचं विशेष अभिनंदन करतो. जे जिंकू शकले नाहीत, पुढच्या वर्षी तुम्ही निश्चित जिंकू शकता. आत्मविश्वासाने एक वर्ष प्रयत्न करा, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केलं त्याबद्दल विभागाचे मी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय Maharashtra.